आयुष्यात प्रेमानं राहा. तुकडोजी महाराज सांगतात भजनात, प्रेम भक्ती विन कलियुगात नाही साध्य काही. योग यागाशी
योग वेळ नाही, काळ नाही, प्रेम भक्ती विना कलियुगात नाही साध्य काही. योग यागासी योग्य वेळ नाही, काळ नाही.
म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे. अरे आदर्श घ्या, शिका. दोन खंजरे एका ठिकाणी आणले की पहा बरं संघटनेनं काय होते. दोन खंजरे एका ठिकाणी आणले की पाय संघटना काय करू शकते. दोन खंजरे एका ठिकाणी आणले की ओरिजिनल खानदेश लोक वाजते लावणीची. एका मिनिटात काय शिवानंद महाराज झाले, शिवपाल महाराज तायवाळे, माझ्यासारखे 40 खंजिरी वादक निर्माण केले सत्यपाल महाराजांमुळे. टाळ्या वाजवा सत्यपाल महाराजांसाठी एकदा. नजर नजर में बसना कमाल होता है, नस नस में बिखेरना कमाल होता है, बुलंदियों पे पहुंचना कोई कमाल नहीं, बुलंदियों पे ठहरना कमाल होता है. 55 वर्षापासून आपल्या जागेवर जो ठाम उभा आहे तो विचार म्हणजे सत्यपाल महाराज आहेत. मला ज्यांनी कीर्तन शिकवलं ते संदीपपाल महाराज. सहवास करते काय? कुठं चालला? काय लेका माणूस की नाही लेका तुले? काही म्हणतो हे बरोबर नाही बरं लेका. मी तुझ्या गावात आलो, काही विचार नाही पूस नाही, माणूस राजा ताटावून उठायच्या वक्ती इकडे तिकडे पाहिजे. तुले का चालला उठून? आता दूर जातो. एका दमाने एवढे नका उठत जाऊ बे. मी तुम्हाला नम्रतेची प्रार्थना करतो. हे बाय, या खंजेऱ्या वाजवणं कला आहे, खंजेऱ्या वाजवणं कराय. तरी माया काय झालं, जास्त खंजेऱ्या फडकेला आहेत आज, त्याच्यानं माया काही मोसम नाही बसून राहिला. आणि जबरदस्त खंजिरी वादक आहात तुम्ही. काच काच वाजून लांडगे महाराज आमच्या गावात आले, तूर खेळले. आणि हे मला 15 वर्ष झाले मी कीर्तन करून राहिलो. मले मी या ठिकाणी दुसऱ्यांदा योग आहे माझा, दुसरी बार. आता हे तुम्हाला काही आठवून नाही राहिलं, मलाही आठवून नाही राहिलं, पण या सगळेले आठवून राहिलं. <laughs> मेरी तो यादाशी चली गई. माय झाला काम बोला, मला सुचूनच नाही राहिलं. हे म्हणतात आपण डबल आलो या गावात. नाही आलो, मैं तारीख के साथ बता दूंगा, लोट मत लेव तुम. काय झालं, 10 साल पहले, मतलब 8 9 9 10 साल पहले आया था मैया. काय होतं त्यावेळेस माझी सुरुवात होती. मग आज मला 15 वर्ष झाली मी कीर्तन करून राहिलो. तुमचं गाव आता मी तारीख बघेल उद्या सांगेल तुम्हाला, पण तुमचं गाव मला यासाठी आवडते. आता इथं आल्यानंतर यासाठी आवडलं. आज रामपालले बोलावते हे सोडून द्या भाग. आजपासून 9-10 वर्षाच्या अगोदर तुमच्या गावानं माझ्यावर प्रेम केलं, म्हणून तुमचं गाव मला आवडते. का? कारण सुरुवातीच्या काळात विश्वास टाकला ना हो.
सुरुवातच्या काळात. आज ठीक आहे, पण तुमच्यामुळे आमची किंमत आहे. आणि हे कशाच्या भरोश्यावर हे खंजिरे आहे? मला ज्यांनी कीर्तन शिकवलं ते संदीप पाल महाराज. दोन खंजिरे एका ठिकाणी आणले की याच्यात ओरिजिनल लावणीची ढोलक वाजते. एका मिनिटात घेऊन जातो तुम्हाला गौतमी ताईच्या भेटीले. सापशे कातील गौतमी पाटील. चला, चालू होत आहे, सुरू होत आहे भरगस्त लावण्यांचा जबरदस्त प्रोग्राम. समोर बसलेल्यांना 500 रुपये तिकीट. हसू नको, नगदी काढ. हे तुम्ही इकडले 800 रुपये. काका, तुम्ही विचार केला असेल की मी मंदिरात आहो म्हणून मी फुकट पाहीन, तसं होणार नाही. तुम्ही लपू नका. तुम्हाला 1200 रुपये तिकीट, तुम्हाला 1300 हो. तुम्ही कसं करता? तुम्ही 25 शिल्लक देता. आणि महिला मंडळ, तुम्हाला 2100 रुपये नाही, तुम्हाला 1500. 1500 रुपये लाडक्या बहिणी. आणि जे उभे आहेत त्याले 3-3 हजार सप्रेम भेट. चला, चालू होत आहे, सुरू होत आहे.